उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसे चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विठेवर देव कोठे, ऐसे संतजन ऐसे हरीचे दास, ऐसा नामघोष सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. खरं तर अशा कितीतरी अभंगातून आपल्या महाराष्ट्रातील साधू संतांनी 18 पगड जातींना एकत्रित करून महाराष्ट्रामध्ये अर्थात पंढरपुरामध्ये एक भक्तीचा महोत्सव निर्माण केला की ज्यामध्ये तुकाराम महाराज सांगतात, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळा ही अधिकार, बाडे नारी नर आधी करुणी वेश्या ही. म्हणजेच सकळास येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. या तत्वांवर माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्या सगळ्या साधू संतांना मिळवून पंढरपुराच्या वाळवंटात जो तत्वनिष्ठ संप्रदाय उभा केला, त्या तत्वनिष्ठ संप्रदायाचं नाव म्हणजेच वारकरी संप्रदाय. आपण सगळेजण वारकरी संप्रदायाचे उपासक आहोत आणि ह्याच वारकरी संप्रदायातला सगळ्यात चैतन्य महोत्सव म्हणजेच आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातला प्रत्येक वारकरी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी हजारो मैलाची पायपीट करत बाया मावल्या डोक्यावर तुळशीचं वृंदावन घेऊन वाट चालावी चालावी असं म्हणत आपला पंढरीचा प्रवास पूर्ण करत असतात. विशेष करून या वारकऱ्यांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात शेती करणारा वर्ग म्हणजे शेतकरी आपल्याला आढळून येतात. खरं तर पाणी पावसाचे दिवस असताना कोणाची शेतीची कामं अपूर्ण असतात, कोणाची पेरणी, कोणाचं खुरपणं, अशा कितीतरी शेतीची कामं तो अपूर्ण ठेवून 20-25 दिवस आपल्या घरादारापासून अलिप्त राहून, आपल्या शेतीपासून अलिप्त राहून हजारो मैलाची पायपीट करत तोही आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी आपल्या प्रपंचाबरोबर परमार्थ करत असतो. खरं तर शेतकऱ्याला विठोबा हाच का आवडतो? कवयित्री बहिणाबाई चौधरी खूप गोड लिहितात. ते म्हणतात, सोन्या रूपानं मढला वाण्या मारवाड्याचा बालाजी, शेतकऱ्याचा विठोबा पाना फुलामध्ये राजी. खरं म्हणजे आमचा विठोबा इतका सोपा आहे, त्याच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नाही, वाहन नाही की सिंहासन नाही, त्याची कोणाला भीती वाटत नाही, तो कोणावर कोपत नाही. माणसासारखे दोनच हात आहेत आणि तीही शांतपणे कमरेवर ठेवून गेली 28 युगांपासून तो आपल्या लाडक्या भक्तांची वाट पाहत बसलाय. खरं म्हणजे आमचा विठोबा इतका सोपा आहे, तो आमच्या संतांबरोबर नाचतो, गातो, रडतो, हसतो, रुसतो, फुगतो. तो आमच्या संतांची हलकी सलकी कामं करतो. आमचे संत त्याला डोक्यावर घेऊन नाचतात आणि जनाबाई तर त्याला शिव्याही देतात. माऊली म्हणतात ना, देव खाते देव पिते देवावरी मी नेसते. खरोखर देवाचं हे माणूस पण खरोखर अद्भुत आहे. त्याच्याकडे कुठलाही जातीभेद, धर्मभेद, भेदभाव त्याला मान्य नाही, म्हणून तो आमच्या संतांना अधिक प्रिय वाटला. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या दिंडी हजारो दिंड्यांसहित पंढरपूरला येतात आणि तोच वारकऱ्यांच्या जीवनातला सगळ्यात मोठा परमोच्च आणि आनंद चैतन्याचा महोत्सव म्हणजेच आषाढी एकादशी. अशा या आषाढी एकादशीच्या तुमच्या व तुमच्या परिवाराला आमच्या Vaicharik Swarajya या टीमकडून विठ्ठलमय मनपूर्वक शुभेच्छा. असेच नवनवीन वैचारिक आणि प्रबोधनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Vaicharik Swarajya YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.